आता स्वयंपाक पण झालेला आहे, पण कढी करायची आहे. दही घेऊन आलेली आहे आणि आजी पण आलेले आहेत ना, त्यांना कढी खूप आवडते, त्यासाठी कढी करते. कालच्यानं वाट बघते मी तुमची.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आपल्या घरी आज आजी आलेली आहेत. तर आजींची भाषा तुम्हाला थोडीशी मराठी भाषाच आहे पण वेगळी वाटत असेल ना, तर ह्यात आजी आहेत ना बुलढाणा जालना आहे ना त्या साईडच्या आहेत, त्यामुळे त्यांची भाषा अशी आहे. तर त्या आता आलेल्या होत्या, तर पोहे वगैरे झालेलेच होते. मी नाश्ता केलेला होता अर्धा तास पूर्वी, आम्ही सर्वांनी खाल्लेला होता, पण विघ्नेशनं ना खाल्ला नव्हता. ते पोहे राहिलेले होते, तर म्हटलं आजी आलेले आहेत तर गरम केले आणि त्यांना दिले. नको म्हणत होत्या तरी म्हटलं थोडं तरी खावा. तर रुपालीताईंच्या ह्या सासूबाई आहेत. तर तुम्ही म्हणाल रुपालीताई कोण आहे, तर आम्ही पहिली राहत होतो ना त्याच गल्लीमध्ये रुपालीताई राहतात. तर रुपालीताईची आणि आमची 8 वर्षापासून ओळख आहे. तर खूप छान त्या ताई आहेत. तर त्यांच्या सासूबाईंना त्यांच्या घरामध्ये गौरीची पूजा असते मोठी अशी केली जाते, त्यामुळे ते गावावरून सासूबाई त्यांच्या आलेल्या होत्या. तर त्यांना सांगितलेलं होतं मी त्यांना पाठवून द्या घरी म्हणून. 2 ते 3 दिवस झालं आजींची मी वाट बघत होती, पण रुपालीताईंच्या मुली आहेत ना त्या कॉलेजला जातात, त्यामुळे त्यांना सुट्टी नव्हती. तर छोट्या मुलीला आज सुट्टी होती, ती सोडायला आलेली होती आजीला. तिनं आजीला सोडली माझ्या घरी आणि ती गेली घरी. तर भांडी पण भरून ठेवलेली आहेत. आता भांडी खूप सारी साठलेली होती ना, स्वयंपाक सकाळी केलेला होता, भाकरी घालायची आहेत. आता ओंकारला डबा दिलेला होता. तर हे बघा सकाळी वाटाण्याची भाजी मस्त अशी केलेली आहे. रात्री ना छोटा वाटाणा भिजत घातलेला होता आणि सकाळी भाजी केलेली आहे, खूप छान भाजी झालेली आहे. आता इकडे शेगडीवरती चहा पण ठेवलेला होता आजींना आणि दूध पण ठेवलेलं आहे तापायला. सकाळी काही दूध आणलं नव्हतं कारण रात्रीचं दूध होतं, त्यामुळे काय आता आणलेलं नव्हतं. चहा पण शिजलेला होता, तर आजींना आता मी बाहेर नेऊन देते. सकाळी चपात्या केलेल्या होत्या, पण ओमकारच्या टिफिन पुरत्या चपात्या केलेल्या होत्या. आम्हाला आता ना तांदळाच्या मस्त अशा छान भाकरी घालते, कारण काळा वाटाणा आणि कढी संग तांदळाची भाकरी खूप छान लागते, त्यासाठी मी तांदळाची भाकरी घालते. आणि आजींना सुद्धा कढी खूप आवडते, त्यासाठी मी दही घेऊन आलेले आहे. तर बघा माझ्या मोठ्या मोठ्या भाकरी असतात, छोट्या नसतात. तवा पण इकडं तापलेला होता, तर तव्यामध्ये आपण भाकरी टाकून घेऊ. भाकरी तव्यामध्ये टाकली ना लगेच पाणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे भाकरीला डाग चांगले पडतात. भाकरी लगेच पलटी करायची नाही, पाणी लावल्यानंतर थोडा वेळ थांबायचं, पाणी सगळं सुकून द्यायचं आणि नंतर आपण भाकरीला पलटी करायची. तर बघा किती छान असे डाग पडलेले आहेत. असे डाग पडले ना तर भाकरीसुद्धा एकदम टम्म फुगते, त्यामुळे गडबड करायची नाही भाकरी पलटी करता वेळी. पाणी तर लगेच लावायचं, पण पाणी सुकल्याच्या नंतर आपल्याला पलटी करायची. एक भाकरी आपली तयार झालेली होती, दुसरी भाकरी पण थापून घेतलेली, ती सुद्धा तव्यात टाकलेली आहे. आता या भाकरीला ना मी पाणी लावून घेते. पाणी तर लगेच लावून घ्यायचं, म्हणजे भाकरीला डाग चांगले पडले जातात. तर हे पाणी सुकेपर्यंत ना मला भाकरी सुद्धा भाजलेली आहे पहिली, ती मोडून ताटामध्ये ठेवायची, कारण मिस्टरांना सुद्धा जेवाय द्यायचं आहे, ते लवकर चाललेले आहेत कामावरती.
तर त्यांना रात्रीची जी भाजी आहे ना पनीरची ती देणार आहे आणि वाटाण्याची सकाळची सुकी भाजी केलेली तुम्हाला दाखवली ना ती देणार आहे. त्यांना म्हणत होती मी कढी होईपर्यंत थांबा, तर ते म्हणतात की नको, मला उशीर होईल कामावरती जायला, त्यामुळे ते चाललेले आहेत. तर ही पनीरची भाजी आहे ना तर रात्रीची केलेली आहे, खूप छान मस्त झालेली, मुलांना आवडली, मिस्टरांना आवडली, मला सुद्धा आवडली, मस्त झालेली, गडबडीनं केलेली होती पण छान झालेली होती. तर ही वाटाण्याची भाजी पण आता त्यांना वाढून घेते आणि ताट बाहेर नेऊन देते त्यांना. आता भाकरी घालून झालेले आहेत, त्याच तव्यामध्ये जिरा राईस करायचा आहे. तर जिरा राईस करण्यासाठी तेल तव्यामध्ये टाकलेलं होतं. तेल गरम झालं की लगेच 1.5 चमचा जिरा टाकला. जिरा थोडंसं तडतड उडलं की पाव चमचा धना पावडर टाकायची आहे आणि पाव चमचा जिरा पावडर टाकायची आहे. जिरा राईस भाताचा खूप असा मस्त छान वास येतो, त्यामुळे आपल्याला जिरा पावडर आणि धना पावडर टाकायची आहे. तर मस्त असा गरम फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तर जिरा राईस दोन प्रकारे सुद्धा करू शकतो आपण. डायरेक्ट आपण कुकरला टाकू शकतो, फोडणी देऊन तांदूळ त्यामध्ये टाकून पाणी ओतून, आणि आपण भात शिजवून घेऊन पण असा जिरा राईस करू शकतो. तर मी सकाळी भात शिजवून घेतलेला होता, त्याचाच जिरा राईस आता करत्या. तर चांगला भात सगळा फोडून घेतला, 2 ते 3 मिनटं तव्यामध्ये गरम करून घेतला. आता तयार झालेला आहे आपला जिरा राईस. तर काढून घेऊ एका भांड्यामध्ये. तर चला मी काढून घेते हा भात.
आता स्वयंपाक पण झालेला आहे, पण कढी करायची आहे. दही घेऊन आलेली आहे. तर पातळ भाजी काही नव्हती म्हणून दही घेऊन आलेली आहे. आणि आजी पण आलेले आहेत ना, त्यांना कढी खूप आवडते, त्यासाठी कढी करत्या. मस्त अशी टेस्टी कढी करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा कढीसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, तुम्हाला दाखवते मी. तर इथे बघा मिरची घेतलेली आहे, अद्रक घेतलेलं आहे, त्यानंतर लसूण पण घेतलेला आहे, 7 ते 8 पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या. आता याची चांगली बारीक पेस्ट करून घेऊ. बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे मिरची, अद्रक आणि लसूण या सर्वाची. तर काढून घेते, दाखवते तुम्हाला. ही बघा मस्त अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. काढून घेते आता प्लेटमध्ये.
मम्मी
काढून घेतलेली आहे. आता दही आहे ना त्याच भांड्यामध्ये बारीक करणार आहे मी. थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं, जास्त फिरवायचं नाही दही, फक्त एकच आकडा फिरवायचा, लगेच बंद करायचा, म्हणजे चालू बंद करायचा फक्त.
भांड्यामध्ये दही ओतल्यानंतर झाकण लावायचं.
तर बऱ्याच ताईंची मला कमेंट आलेली होती, ताई ज्या वेळेला आम्ही कढी करतो त्यावेळेला आमची कढी आहे ती फुटली जाते. तर मिक्सरला ज्या वेळेला आपण दही फिरवतो ना त्यावेळेला थोडंसंच दही फिरवून घ्यायचं आहे, जास्त फिरवायचं नाही. जास्त फिरवले की काय होतं, जे लोणी असतं ना दह्यातलं ते वरती येतं, त्यामुळे तुमची कढी आहे ना ती फुटली जाते. मी पातेलेसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं शेगडीवरती. पातेलं गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की लगेच 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी टाकली की लगेच 1 चमचा जिरा टाकून घेतलं. जिरा आपलं तडतड उडलं की 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकली. त्यानंतर आपण मिरची, अद्रक, लसूण या सर्वांची पेस्ट करून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकायची आहे. आता ही पेस्ट आहे ना 1 ते 1.5 मिनटं या तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची, म्हणजे आपल्या कढीला चांगली चव पण लागते आणि वाससुद्धा खूप छान येतो कढीचा. तर चला 1 ते 1.5 मिनटं या पेस्टला मी चांगली भाजून घेते तेलामध्ये. 1 ते 1.5 मिनटं आपण हा मसाला आहे तो तेलामध्ये मस्त असा भाजून घेतला. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, पाव चमचा जिरा पावडर टाकायची आहे, पाव चमचा धना पावडर टाकायची आहे आणि हा सर्व मसाला आहे तो चांगला आता तेलामध्ये अनेकदा भाजून घेऊ. त्यानंतर आपल्याला पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग आपण टाकला की लगेच आपल्याला जे मिक्सरला ताक फिरवून घेतलेलं होतं म्हणजेच दही फिरवून घेतलेलं होतं ते आपल्याला ओतायचं आहे. कढी आहे ती थोडीशी दाटसरच वाटते, त्यामुळे मी आता एक ग्लास आहे ना थंड पाणी ओतणार आहे. म्हणजे कढी ना थोडीशी पातळ असेल तर चपाती चुरून खाया, भाकरी चुरून खाया, खूप छान वाटते. आणि कढी पातळच पाहिजे, जास्त पण दाटसर कढी चांगली लागत नाही. तर मी आता पाणी पण ओतलेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर आता बेसन पीठ 1 चमचा घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठ 1 चमचा घेतलेला आहे. आता ही दोन्ही पीठं ना एकत्र कालवून घ्यायची चांगली, 2 चमचे पाणी टाकून मस्त असं पातळ करून घ्यायचं आणि या कढीमध्ये ओतायचं आहे. म्हणजे काय होतं, कढीला थोडासा दाटसरपणा येतो आणि खूप चवीला चांगली लागते कढी. त्यासाठी आपल्याला हे पीठ टाकायचं आहे. तर 10 ते 15 मिनटं या कढीला चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे कढीला चव छान लागते. आता मी कढीला मंद आचेवरती 15 मिनटं शिजवून घेतलेली होती. तर आजींना पण जेवायचं होतं, भूक लागलेली होती, 1 वाजलेल्या होत्या. तर चला म्हटलं जेवून घेऊ. तर या सर्वांनी जेवण करायला मस्त अशी कढी केलेली आहे, तांदळाच्या भाकरी केलेल्या आहेत. आजी, मी आणि ओमकार. ओमकार तर वरती बसलेला आहे जेवायला, आजी आणि मी खाली बसलेले आहे. तर ओमकारचा अभ्यास होता ना, त्यामुळे तो वरती बसलेला होता जेवायला. तर जेवून घेतलं, त्यानंतर भांडीसुद्धा लगेच घासून घेतलेले आहेत.
आता आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं. तर भांडी पण खूप सारी होती सकाळपासून साठलेली, ती सुद्धा घासून घेतली. किचन ओटा वगैरे घासून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. तर हा बघा किचन ओटा पण घासून घेतला आणि शेगडी पण घासून घेतलेली आहे. त्याच्यावरती सकाळी ना चहा सांडलेला होता. तर इकडे बघा भांडी सुद्धा घासून ठेवलेली आहे तिकडे आणि थोडीफार लावली मांडणीला, सुकलेली होती ती.
तर चला आता मला इस्त्री करायच्या कपड्यांना इस्त्री करून घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते.
दुपारी जेवण केलं, भांडी घासली, त्यानंतर इस्त्रीचे कपडे खूप सारी होती, ती सुद्धा इस्त्री कपडे केली. आणि आता म्हटलं चक्कीत दळण द्यायचं आहे, तर दळणसुद्धा मी देते. ज्वारी ना साफ करून घेते. आजी पण थोड्या वेळापूर्वी गेल्यात, त्यांना चहा बिस्किट दिला आणि विघ्नेश त्यांना सोडाय गेलेला आहे. तर ज्वारी आहे ती अगोदर साफ करून घेते. ज्वारीमध्ये काही जास्त घाण नाही, फक्त निरगेलची पानं आहेत ना तीच आहेत. तर निरगेलचं झाड कोणाकोणाला माहिती आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. निरगेलचा पाला धान्यामध्ये टाकल्यामुळे आळी किडा धान्यात काहीसुद्धा होत नाही, एकदम स्वच्छ असं धान्य आपलं वर्षभर राहतं. म्हणून आपल्याला निरगेलचा पाला टाकायचा असतो. तर निरगेलचा पाला असा शहरामध्ये काय भेटत नाही, गावची लोकच टाकतात. म्हणजे ही गावावरनं ज्वारी आणलेली आहे, त्यामुळे तुम्हाला निरगेलचा पाला हा दिसतोय. तर आपण इथं काय पावडर वगैरे वापरतो, तर मी तर बोरिक पावडर वापरते. आता ज्वारीचं दळण करून घेतलं, गव्हाचं दळण करून घेतलं, आता स्वच्छ असा झाडू मारून घेते, कारण गव्हामध्ये ना टोककीडे झालेले आहेत, म्हणून मी परातीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये सर्व गहू आहेत ते चाळून घेतलेले आहेत. तर मी आत्ताच 15 दिवस झालं गहू आणलेले होते, त्याच्यामध्ये ना थोडेसे टोके किडे झालेले आहेत, कारण ना बोरिक पावडर संपलेली होती म्हणून मी टाकली नाही गव्हामध्ये, तसेच गहू ओतले डब्यामध्ये. तर बघत्या तर आता 15 दिवसांनी टोकं किडे झालेले आहेत.
हॅलो सर्वांना, गुड इव्हिनिंग. संध्याकाळच्या 7 वाजलेले आहेत. तर आजी ना त्या 5:30 वाजता गेलेत, चहा वगैरे घेतला, बिस्किट वगैरे खाल्लं आणि त्यानंतर गेलेले आहेत घरी. विघ्नेश गेलेला होता सोडायला, कारण लांब आहे ना त्यांची रूम, त्यासाठी विघ्नेश गेला होता सोडायला. तर आता मला पण चहा ठेवलेला आहे, प्याली होती आजींच्या बरोबर, पण आता थोडा म्हटलं चहा घ्यावा, कारण दळण वगैरे केलं तर चहा राहिलेला होता ओमकारला केलेला. तर चला मी चहा बघते शिजलेला आहे का, शिजलेला होताच. कपडे इस्त्री केलेली आहेत ना ती ठेवायची आहेत, पण काय झाले इस्त्रीला शर्ट कॉटनचे असतात ना शाळेचे वगैरे, ती दिलेले आहेत. कॉटनची घरात होत नाहीत कपडे, त्यासाठी इस्त्रीवाल्यापाशी दिलेले आहेत, ती देणार आहे थोड्या वेळानं. ती इस्त्रीचे कपडे आणल्यानंतर या पॅन्टवरती आता ठेवून देते आणि कपडे पण मग कपाटात ठेवून देते. तर चला आतमध्ये बघू आपण चहा झालेला आहे का आपला. तर मस्त असा झालेला आहे चहा, उकळलेला आहे हा बघा. आणि भात पण झालेला आहे, शिट्ट्या झालेल्या होत्या 4. आता बंद करते कुकरसुद्धा. तर चला चहा आपला झालेला आहे, तो ओतून घेऊ. आता कप वगैरे भांड्यात आहे, त्यामुळे मी वाटीमध्येच घेते आता.
सारखा पण चहा घेणं योग्य नाही, पण राहिलेला होता थोडासा, त्यामध्येच दूध ओतलं आणि साखर थोडी टाकली, म्हटलं थोडा घ्यावा.
आता दळणं पण केली आणि चक्कीत ठेवून आलेली आहे. तर गव्हामध्ये माझ्या ना थोडेसे टोके किडे झालेले होते, म्हणजे भोंग झालेले होते. तर टोकं किडा झालं म्हणजे आत्ताच गहू आणलेले आहे मी, 15 दिवस झाला आणले असतील 2 गोणी. तर म्हटलं चांगलं गहू आहे, त्यामुळे मी ड्रममध्ये तसंच ठेवले, साफ वगैरे करून काही नाही ठेवले किंवा पावडरसुद्धा टाकली नाही. पावडर संपलेली होती ना बोरिक पावडर, त्यामुळे टाकलीच नाही त्यामध्ये पावडर. आणि आता बघते तर थोडे थोडे असे टोके किडे झालेले होते. तर म्हटलं तसं चक्कीत कधीच द्यायचं नाही, भोंगे वगैरे साफ करून व्यवस्थित द्यायचं चक्कीमध्ये. तर जेवढे लागतील तेवढेच आज साफ केले, चक्कीमध्ये देणार आहे तेवढेच. आता वरती आहेत 1.5 गोणी तरी असेल वरती, ती सुद्धा साफ करायची आहे, ती उद्या करणार आहे साफ. आणि बोरिक पावडरसुद्धा संपलेली आहे ना, ती सुद्धा आणणार आणि त्या गव्हामध्ये टाकणार. मी धान्य ना एकदम वर्षाचं आणून ठेवते आणि साफ करून पावडर टाकून ठेवते, एकही किडा होत नाही कधीही. माझ्या धान्याचा सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला पाठवलेला आहे, टाकलेला आहे यूट्यूबवरती बघा. एक म्हणजे खरंच होत नाही, आळी किडा काही सुद्धा होत नाही. साफ करून ठेवायचे स्वच्छ एकदम धान्य आणि त्यामध्ये बोरिक पावडर टाकायची. तर मी काय केलं आता 15 दिवस झालं म्हटलं पाऊस पण आहे, कुठं सुकत टाकायचे म्हणून तसे डब्यामध्ये भरून ठेवू, नंतर बघू ऊन पडल्यानंतर साफ करू आणि पावडर टाकू. तर 15 दिवसाच्या आतमध्येच किडे झालेले होते, भोंग झालेले होते गव्हामध्ये. तर म्हटलं चला आता उद्या ड्रममधलं गहू आहेत ना ते सगळं साफ करून घ्यायचं. आता फक्त भाकरी घालायची आहेत, सकाळची कढी वगैरे आहे आणि मग स्वयंपाक झालेलाच आहे सर्व. तर व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.